स्वतःच्या नजरेत आदर्श राहा, इतरांच्या नजरेला फारसं महत्त्व देऊ नका. स्वतःच्या नजरेत आदर्श राहणे हे मानसिक आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. आपली स्वतःबद्दलची विचारसरणी आणि स्वतःवर असलेला विश्वासच आपल्याला मानसिकदृष्ट्या मजबूत बनवतो. इतर लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करताना अनेकदा आपला खरा स्वभाव हरवतो. त्यातून ताण, असमाधान आणि स्वतःबद्दल कमीपणा वाटणे या गोष्टी उद्भवतात. आपण कोण आहोत, आपले मूल्य काय आहे याची जाणीव असणे आवश्यक आहे. इतरांच्या नजरेला महत्त्व देण्याऐवजी स्वतःच्या अंतःकरणाशी प्रामाणिक राहणे, स्वतःच्या गरजा आणि स्वप्नांना ओळखणे गरजेचे आहे. बाहेरच्या मान्यतेवर अवलंबून राहिल्यास आनंद क्षणभंगूर ठरतो, पण स्वतःबद्दल सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास दीर्घकालीन समाधान मिळते. स्वतःचा आदर करा, स्वतःच्या क्षमता ओळखा आणि स्वतःला जसे आहात तसे स्वीकारा. जेव्हा आपण स्वतःच्या नजरेत आदर्श राहतो, तेव्हा इतरांचा विचार आपल्यावर परिणाम करत नाही. धन्यवाद.